नमस्कार, मी उदय खेर, कोट ह्या गावी राहतो. आम्ही गेल्या 2 वर्षापासून ओला काजूगर सोलण्यासाठी एक मशीन डेव्हलप केलेलं आहे आणि त्याची विक्री करतो. हे मशीन अतिशय साधं, सोपं आणि सुटसुटीत आहे. मेंटेनन्सला सुद्धा अतिशय सोपं आहे. ह्याचा क्लिअर करणं, स्वच्छ ठेवणं एवढाच मेंटेनन्स आहे. याच्या पलीकडे याला इतर रिपेअरिंग वगैरे असा खर्च काही नाही. जवळजवळ 700-800 लोकांनी या मशीनचा वापर करून योग्य पद्धतीने बिझनेस करणं आणि घरगुती याच्यासाठी घर काढणं वगैरे या पद्धतीची कामं ती लोक करतात आणि सगळ्यांकडनं फार सुंदर असे रिपोर्ट या मशीनसाठी आलेले आहेत. या मशीनला सगळ्या पद्धतीच्या बिया आपण कव्हर करू शकतो, गावठी असू दे किंवा वेंगुर्ला 4-7 असू दे. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या साईजच्या बिया कव्हर करण्यासाठी याला मागे विंग नट ठेवलेलं आहे. या विंग नटवरती हा कटर आणि हा समोरचा फिक्स कटर याच्यामधलं अंतर आपल्याला कमी जास्त करता येतं आणि आपल्याला योग्य पद्धतीने याच्यावरती काम करता येतं. जर का व्यवस्थित प्रॅक्टिस झाली तर दोन माणसं या एका मशीनवरती तासाला 500पेक्षा सुद्धा जास्त गर काढू शकतात आणि स्वतःचा चरितार्थ आणि बिझनेस चांगल्या पद्धतीने करतात. या मशीनमध्ये अतिशय सोपी सिस्टीम ठेवलेली आहे. हा संपूर्ण जो भाग आहे खालचा बेस, हा अल्युमिनियम डायकास्ट आहे आणि हे जे कटर आहे ते स्टीलमध्ये घेतलेले आहे. त्याच्यामुळे खराब होणं वगैरे हा काही विषय याच्यामध्ये नाही. याच्या ब्लेडला किमान पक्षी 4 एक वर्ष तरी धार वगैरे काढण्याची गरज नाही. आम्ही स्वतः ते वापरून त्या पद्धतीने जो काय रिझल्ट मिळाला आहे तो आपल्यासमोर आम्ही मांडलेला आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.